जिल्ह्यातील एकही बाधित व्यक्ती मदतीपासून वंचित राहता कामा नये, पालकमंत्री Abdul SattarHingoli. जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नदी नाले काठावरील गावे, शेतीपिकाचे आणि रस्ते पूल बाधित झाले आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने योग्य समन्वय ठेवून तातडीने वस्तुनिष्ठ पंचनामे पूर्ण करावेत. यामध्ये एकही बाधित व्यक्ती मदतीपासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश अल्पसंख्याक विकास पणन मंत्री तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी जिल्हा प्रशासनाला आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी दिले आहेत. पालकमंत्री दोन दिवसाच्या हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असता आज सकाळी कळमनुरी तालुक्यातील सोडेगाव डोंगरगाव पूल आणि हिंगोली तालुक्यातील सावरखेडा आणि आडगाव तसेच हिंगोली शहरातील बांगरनगर आझम कॉलनी येथेही पुराने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी आमदार संतोष बांगर, जिल्हाधिकारी अभिनय गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेगुलवार, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी समाधान घुटकुडे, प्रतीक्षा भुते, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांच्यासह विविध यंत्रणेचे प्रमुख उपस्थित होते. सध्या स्थितीत प्रमाणापेक्षाही जास्त नुकसान झाले असून जिल्ह्यात नदी नाले काठावरील शहरी आणि ग्रामीण भागाला याचा मोठा फटका बसला आहे. ग्रामीण भागातील शेती पिकासह गुरे ढोरे, पशुधन, दुभती जनावरे वाहून गेली आहेत. पुराच्या पाण्याने रस्ते आणि पुलाचे भाग तुटल्यामुळे गावांचाही संपर्क तुटला आहे. त्यामुळे तो तातडीने पूर्ववत करण्याचे निर्देश पालकमंत्री सत्तार यांनी जिल्हा यंत्रणेला दिले आहेत. पुराच्या पाण्यामुळे वीजपुरवठा करणाऱ्या वाहिनीचे खांब पडले असून हा वीजपुरवठा तातडीने पूर्ववत करावा. तसेच पूरग्रस्त भागात साथीचे रोग पसरण्याची भीती असून त्यासाठी आरोग्य विभाग आणि पशुसंवर्धन विभागांनी पावसामुळे होणाऱ्या साथीच्या आजारावर नियंत्रण ठेवण्याचे काम करावे. तसेच पशुधन वाचविण्यासाठी तातडीने खबरदारीच्या उपाययोजना कर करताना लसीकरणाला प्राधान्य देण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिले आहे. नुकसान भरपाई देण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणेने योग्य समन्वय साधत तातडीने पंचनामे सुरू करावेत. या कामासाठी आवश्यकतेनुसार कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी व इतर तालुकास्तरीय अधिकारी कर्मचारी यांचे पथक गठीत करून पंचनाम्याचे कालमर्यादित पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिले आहे. अशी माहिती आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता प्राप्त झाली आहे.